श्रोते हो नमस्कार. AASI AKSHARE RASIKE या कार्यक्रमात आज ऐकूया Nutan Bandekar यांचा ललितबंध Audumbar.
ऐल तटावर पैल तटावर हिरवाळी घेऊन निळा सावळा झरा वाहतो बेटा बेटातून. बालकवींच्या या Audumbar कवितेनं मनावर केलेलं गारूड गेली कित्येक वर्ष जसंच्या तसं आहे. अगदी पोरवयात माझ्या वडिलांच्या आजोळी मी अनेकदा जात असे. तळ कोकणात बांदा दोडामार्ग मार्गावर असलेलं एक अतिशय निसर्गरम्य गाव डेगवे. मुख्य रस्त्याच्या डावीकडे कौलारू घरांची गर्दी आणि उजवीकडे नारळी पोफळीच्या बागा. डावीकडून उजवीकडे डोंगर उतार आणि त्या झाडामाडांच्या पायाखाली हिरवाईचा मौशार गालिचा, त्यातून धावत सुटलेली पायवाट. दुपारच्या रणरणत्या उन्हात ह्या परिसरात गारवा आणि प्रसन्नता अगदी व्यापून राहिलेली असे. अधूनमधून पक्ष्यांची किलबिल आणि उन्हाचे कवळसे खेळ खेळत असत. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेला किर्र झाडीत शांत असलेला डोह आणि त्याच्यावर छाया धरून पाण्यात पाय सोडून बसलेला तो धीर गंभीर पुराण वृक्ष. तिथे गेल्यावर बाहेरच्या जगाचा विसर पडला नाही तरच नवल. इयत्ता दहावीच्या वर्गात मराठीच्या सरांनी स्पष्ट केलेली Audumbar कविता मनातल्या डेगवे परिसरात पुन्हा एकदा स्थिरावली. उच्च शिक्षणात पुन्हा एकदा याच कवितेचा अर्थ नव्याने गवसला. हिरव्या कुरणांमधून काळ्या डोहाकडे जाणाऱ्या पांढऱ्या पायवाटा स्पष्ट दिसल्या. काळ्या डोहातल्या लाटांवर पसरणारा गोड काळीमा कळू लागला. खरा Audumbar कळू लागला. चिरकाल शांतता मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे अंतिम सत्य, आणि ते म्हणजे तो काळा डोह आणि त्यात पाय सोडून बसलेला तो धीरगंभीर Audumbar, ज्याच्या पायाशी असलेल्या डोहात सगळ्या पांढऱ्या पायवाटा येऊन विसावतात. बालकवींचा Audumbar अंतर्मुख करून गेला. जीवनाचं रहस्य समजून घेण्याचा प्रयत्न मनोमन सुरू झाला. मागे एकदा गोव्यातल्या धारबांदोडा तालुक्यातल्या शेमेल गावची भेट घडली. गाव कसलं, निसर्गाच्या हृदयात लपून बसलेलं ते एक सुंदर लेणंच. बोरकरांच्या गोव्यात चांदणं माहेरा काय येतं या कोड्याची तिथं उकल झाली. साकवावरून पहिलं तटावर गेलो. गोव्याची शालीनता जपणारी ती कौलारू घरं आंबा काजूच्या गर्दीत ऊन वारा पाऊस झेलत ठाम उभी आहेत. माडा पोफळीच्या गर्द सावलीतून वाहणाऱ्या पाटाच्या पाण्याची झुळझुळ मनाला सुखावून गेली. अंगणात दुडदुडणाऱ्या बाळासारखी त्या पाण्याची धावपळ माणसाच्या आयुष्यातल्या निरागस निखळ आनंदाचं महत्त्व पटवून देत होती. आडवी तिडवी पायवाट तुडवीत आम्ही एका अद्भुत स्थळी जाऊन पोचलो. जगाच्या कोलाहलाचा मागमूस नसलेल्या या निसर्गरम्य स्थळी मनाला जी शांतता लाभली ना, ती लक्षावधी रुपये खर्चूनही पर्यटन स्थळी न सापडणारीच. बाराही महिने नित्य वाहणारी ती झर उंचावरून अखंड झेपावत निर्मळ मनानं त्या डोहात विसावत होती.
गर्द झाडीत सोनेरी कवडसे पाठशिवणीचा खेळ खेळत होते. मधूनच पक्ष्यांची जोडी उंच आकाशात झेपावताना दिसली. मला पुन्हा एकदा Audumbar आठवला. लहानपणापासून मनाच्या कोपऱ्यात वास्तव्यास असलेला तो Audumbar डेगवे आणि शेमेल या दोन्ही ठिकाणी सारखाच अनुभवाला आला. बालकवींनी जीवनप्रवासाची सत्यता किती सहजपणे मांडली आहे ना. जीवनाचं रहस्य उलगडणं म्हणजे काळ्या डोहाचा तळ सापडणंच होय. ही सहज साध्य होणारी गोष्ट नक्कीच नाही. मात्र जगण्यातली ती सत्यता मनाच्या गाभाऱ्यात समईसारखी नियमित उजळत राहिली हे नक्कीच. झाकळुनी जवळ गोड काळीमा पसरी लाटांवर, पाय टाकुनी जळात बसला असला Audumbar, असला Audumbar.
श्रोते हो, AASI AKSHARE RASIKE या कार्यक्रमात Nutan Bandekar यांचा ललितबंध आपण ऐकलात, Audumbar. निर्मिती सहाय्य पूर्वा राणे, सादरकर्त्या ज्योत्स्ना केतकर. पुढील भेटीपर्यंत नमस्कार.